जलजीवन मिशन योजना ग्रामीण भागातील नागरिकांना पिण्याचे पाणी मिळावे यासाठी केंद्र सरकार व राज्य सरकार यांच्या माध्यमातून राबवली जात असली तरी या योजनेचे बीड जिल्हा परिषदेचे अधिकारी व गुत्तेदार यांनी मिळून पार बट्ट्याबोळ केल्याचे समोर येत आहे. बीड जिल्ह्यातील इतर गावात काय झाले माहीत नाही, मात्र अंबेजोगाई तालुक्यात गाववाडी वस्त्यासह 100पेक्षा जास्त गावे आहेत. प्रत्येक गावाला जलजीवन योजनेच्या माध्यमातून लाखो नव्हे करोडो रुपयाचा निधी केंद्र व राज्य शासनाने दिला. ठराविक गुत्तेदारांनी रिंग करून कामे वाटून घेतल्याची चर्चा होत आहे. एका गुत्तेदाराकडे 6 ते 8 कामे दिली गेली आहेत. या गुत्तेदारांनी पोट गुत्तेदार देऊन विविध गावातील पाईपलाईनचे काम थातुरमातूर अर्धवट केले आहेत. अंबेजोगाई तालुक्यातील कुरणवाडी, पिंपळा धायगुडा, वरवटी, भारतसह इतर गावच्या जलजीवन मिशनची कामे योगेश चव्हाण नामक गुत्तेदाराकडे आहेत. कुरणवाडी गावासाठी 55 लाख रुपयाचा निधी तर वरवटी गावासाठी 1 कोटी 63 लाख रुपये, पिंपळा धायगुडा गावासाठी 1 कोटी 69 लाख 47 हजार रुपये. या गुत्तेदारांनी या गावच्या सरपंचांनी सारखा तगादा लावल्यानंतर कशीबशी पाईपलाईनचे काम केले. पाईपलाईनच्या पाईपचा दर्जा किती दर्जेदार ठेवायचा हा गुत्तेदार ठरवतो. असे असेल तर करोडो नव्हे लाखो रुपयाचा निधी हर घर जलच्या नावाने गुत्तेदाराच्या खिशात जात आहे, असा आरोप ग्रामीण भागातील नागरिक करत आहेत. करोडो रुपयाचे जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाईपलाईनचे काम बोगस होत असल्याची जिल्हाभरातून नागरिकातून ओरड होत असताना बीड जिल्ह्यातील एकाही लोकप्रतिनिधींनी या संदर्भात जिल्हा प्रशासनाकडे तक्रार का केली नाही? लोकप्रतिनिधीकडे त्या त्या भागातील नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी करूनही लोकप्रतिनिधी या तक्रारीकडे डोळझाक करत असल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. आपण बातमीच्या व्हिडिओमध्ये शहराच्या जवळच असणाऱ्या कुरणवाडी गावच्या पाईपलाईनची अवस्था काय झाली पाहू शकतो. 100 गावातील योजनेवर भुजबळ नावाचा एकच अभियंता कार्यरत असेल तर कंत्राटदार मनमानी करणारच ना. अंबेजोगाई तालुक्यात पाणी टंचाईवर मात करण्यासाठी शासनाने घुमरे नामक कंत्राटदाराला टँकरने पाणी पुरवठा करण्यासंदर्भात आदेश देऊनसुद्धा आठवडा झाला त्याने टँकर टंचाईग्रस्त गावामध्ये सुरू केले नाहीत. मराठवाडा दर्पणच्या माध्यमातून काळवटी तांडा क्रमांक 2 येथील पाणी टंचाई संदर्भात वास्तव दाखवल्यानंतर अंबेजोगाईचे तहसीलदार व पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी यांनी तालुक्यातील गावांची तपासणी करून जिल्हाधिकाऱ्यांना टँकर संदर्भात आज अहवाल पाठवणार असल्याचे समजते. टँकरचा कंत्राटदारसुद्धा मगरुरीने प्रशासन तसेच नागरिकाशी वागत असल्याचे समजते. जिल्हाधिकारी काय भूमिका घेतात याकडे जनतेचे लक्ष लागून राहिले आहे.